महाराष्ट्र शासन व राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्या सूचनेनुसार जो आमचा सोलापूर महानगरपालिकेचा जो दोन हजार पंचवीसचा जो नि निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी टप्पा आहे की त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं तर ते शासनाच्या दिलेल्या सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे राज्य निवडणूक आयोगाची सादरीकरण केलं त्यानंतर त्यांची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज, आज आम्ही दिनांक तीन सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेलं आहे वेबसाईटवरसुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत तर साधारणतः तीन सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे आणि याच कालावधीमध्ये तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटनीस कॉम्प्लेक्स जे आहे मागच्या बाजूला जे निवडणूक आल्याचं कार्यालय आहे आमच्या एक जी आमचं मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक कार्यालय त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठल्याही नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं त्याची रिसिप्ट पण त्यांना दिली जाईल त्यानंतर सोळा सप्टेंबर हो ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केला अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सुनावणी घेईल आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगरविकास विभागाला आणि नगर विभागास अल्टिमेटली राज्य निवडणूक आयोगाला हा पूर्ण जो वार्ड फॉर्मेशनचा जो अंतिम हे असेल राखडा राजनिव वेळेला सादर केला जाईल आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे त्यात डिस्क्रिप्शन दिलेलं आहे मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वाटचं कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही शक्यतो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार बनवली आहे त्या तरी त्या उपरही कोणाला जरी काही शंका असेल काय असेल तर ते लेखी स्वरूपात हरकत त्यात घेऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी पण पुढील प्रक्रिया आपल्याला म्हणणं मांडण्यासाठी सोनवणीची सुद्धा सुद्धा आपल्याला दिली जाईल धन्यवाद याच्यामध्ये आहे आपल्याकडं दोन हजार अकराची जी लोकसंख्या आहे जवळजवळ एकशे दोन सदस्य असणार आहेत त्यामुळे सव्वीस प्रभाग होत आहेत चोवीस प्रभाग हे चार मेंबरचे आहेत आणि दोन प्रभाग आहेत हे तीन मेंबरचे आहेत आणि एकूण लोकसंख्या आपली नऊ लाख एकावन्न हजार आहे आणि तीन प्रभागाचा जो सदस्य आहे च सॉरी चार प्रभागांचा जो सदस्य सदस्यांचा जो प्रभाग आहे त्याची ॲव्हरेज लोकसंख्या सदतीस हजारच्या आसपास येते आहे त्याच्या प्लस मायनस टेन पर्सेंट बिलो आणि अभाव असं अलाउड असतं आणि तीन सदस्याची जी ॲव्हरेज लोकसंख्या आहे ती साधारणतः सत्तावीस हजार नऊशे सत्त्याऐंशी येते तर ही पूर्ण जी आणि जे काही आप जो आपल्याकडे एक लाख अडतीस हजार शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे आणि सतरा हजार अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे तर याबाबत मी पुन्हा एकदा आपल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण ह्या फिजिकली यावं किंवा आपल्या आम्ही नोटच्या माध्यमातून लिंक पण देतो आहे त्यातनं मॅप्स आणि डिस्क्रिप्शन जागेचं क्वाडचं जे असेल ते पाहावं आणि जर तुमच्या मनात काही हरकत असेल तर आम्हाला लेखी स्वरूपात हरकत आमच्या निवडणूक कार्यालयामध्ये कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये आणून आम्हाला ते ती सादर करा